ठीक आहे. याला मराठी, आपल्या मराठी भाषेत याला काय बोलतात? सुपली नाही रे.
सु
याचा वापर आरोही कशासाठी करतात? <laughs> त्याच्यासाठी नाही, ती हसून दाखवते. याचा वापर सांगा बरं कशासाठी करतात? धान्य बागडण्यासाठी. ठीक आहे. आपण यामध्ये ठेवलेली आहे सूप, सूप ठेवलेलं आहे. ठीक आहे. यामध्ये आपण थोडस मुठभर तांदूळ टाकणार. काय टाकणार? ठीक आहे, घट्ट पकडा, सोडू नका. तांदूळ मला पाहिजे. हे पहा, हे तांदूळ आहे. हातामध्ये घे तू एका हातात. काय आहे?
तांदूळ.
इंद्रायणी तांदूळ. इकडे इंद्रायणी तांदूळ. कोणतं तांदूळ आहे हे? आणि इंद्रायणी तांदूळ आपण यामध्ये काय करणार? पाखडणार. तुम्हाला माहित नाही धान्य पाखडतात? सुपामध्ये आपण तांदूळ पाखडणार. तिकडे पकड, घट्ट पकड. कोणतं तांदूळ आहे? अ, ए, वरण भात नाही, आपण फक्त तांदूळ पाखडणार. One two.
प्यार का तोहफा तेरा,
D J Sameer S D.
लाया लाया लाया, मेरे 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 दिल पे छाया छाया छाया. प्यार का तोहफा तेरा बना है जीवन मेरा, प्यार का तोहफा तेरा बना है जीवन मेरा, दिल के सहारे मैंने पा लिए, जीने को और क्या चाहिए.
लाह्या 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 लाह्या. Thank you, sit down very much. बसू शकतो, बसा.